अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोलेल वाणी माझी ते व्हावे नाम, चालेन ती प्रदक्षिणा सत्यधाम, करेन कामती पूजा व्हावी तत्वता, नमस्कार माझा तुला यशवंता. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज कृष्णाष्टमी, गोपाळ कृष्णांचा जन्मदिवस. या कृष्णाष्टमीच्या निमित्ताने भगवान श्रीकृष्ण एक चिंतन या विषयावर आपण व्याख्यानाच्या द्वारे विचार विनिमय करणार आहोत. श्रीकृष्णांचे चरित्र म्हणजे गूढ, अगम्य, अतर्क्य चरित्र आहे. मात्र श्रीकृष्णांचे खरे मोठेपण यातच आहे की तो रणांगणावर गीता सांगू शकतो, हजारो गोप स्त्रियांच्या बरोबर एकाच वेळी रास क्रीडा करू शकतो, एका करांगुलीवर पर्वत उचलू शकतो, बासरी मात्र दोन्ही हाताने पकडतो. अर्थात रणांगणात पराक्रम गाजवायचा असतो व नात्यातील माणसाशी प्रेमाने वागायचे असते. आपण उलटे करतो, नात्याच्या माणसामध्ये पराक्रम दाखवतो आणि रणांगणावरून पळून येतो. एक उत्तम वक्ता म्हणून श्रीकृष्ण सर्वमान्य आहे, कारण त्यांची गीता हे तत्वज्ञान हजारो वर्ष त्रिकालाबाधित सत्य आहे. आणखीन एक कृष्णांचे गूढ म्हणजे तो समस्येप्रमाणे रूप धारण करतो व समस्येमध्ये एकरूप होऊन त्यावर उत्तर शोधून काढतो. श्रीकृष्णांच्या वर आरोप होतात ते म्हणजे श्रीकृष्णाने 16,108 स्त्रियांना वरले आहे आणि तुम्ही असल्या देवाची पूजा करता. वास्तविक पाहता 16,108 या स्त्रिया होत्या. या स्त्रियांना समाज स्वीकारायलाच तयार नव्हता, कारण त्या भौमासुराच्या बंदीशाळेमधून माघारी आल्या कारणाने त्यांना कोणीच आपले म्हणेना. भौमासुर राक्षसाने या स्त्रियांना यज्ञामध्ये बळी देण्यासाठी बंदिवासामध्ये ठेवले होते.
श्रीकृष्णांना त्यांची हाक पोचली व स्वतः श्रीकृष्ण आपली पत्नी सत्यभामेसह कुंडिन पुरावरती चाल करून गेले. भौमासुराचा पराभव करून 16,100 स्त्रियांना बंदिवासातून मुक्त केले. मात्र राक्षसांच्या ताब्यात राहिलेल्या या स्त्रियांना समाज बहिष्कृत करू लागला. त्यांना समाज मान्यता मिळेना, त्यांना कोणी जवळ करेना. अशा वेळी कृष्णांना त्यांनी मनापासून वरले. कृष्णानेही त्यांचा स्वीकार केला व त्यांना एक वेगळा दर्जाच प्राप्त झाला. व्यवहारामध्ये जर पाहिले तर भगवंताला आपण विनंती करतो, हे भगवंता मी तुझाच आहे, तू मला आपलासा करून घे. असे कितीतरी भक्त भगवंताचे झालेले असतात. म्हणजे हा भगवंताचा दोष आहे का? उलट त्या भगवंताचा हा मोठेपणा होय. या 16,108 बद्दल महत्वपूर्ण माहिती म्हणजे वेदांच्या ऋचा 16,108 आहेत. या पूर्णपणे ग्रहण केलेला देव म्हणजे श्रीकृष्ण होय. शरीरातून वाहणाऱ्या नसांची संख्या ही 16,108 आहे. कर्षती आकर्षती इतिही कृष्णा. आकर्षण करणारा, आकृष्ट करून घेणारा म्हणजे कृष्ण होय. हातात बासरी घेणारा, पायाची तिडी मारून उभा राहणारा कृष्ण हे हिंदू धर्मियांचे आराध्य आहे. त्याची बासरी वेड लावते, त्याचे मोरपीस वेड लावते, त्याच्या गळ्यातील माळा मनाला आकृष्ट करून घेतात. गायीच्या पाठीवर ठेवलेला हात पाहून गोपालन करणारा कृष्ण मनामध्ये उभा राहतो. त्याने एकदा सोडलेला प्रांत पुन्हा ग्रहण केला नाही. कारागृहातून गोकुळात, गोकुळातून पुन्हा मथुरेत व मथुरेमधून पुन्हा द्वारकेमध्ये असा स्थित्यंतर करणारा कृष्ण, कुणी त्याला रणछोड दास ही म्हणतात, म्हणून त्यांचे महत्व कमी होत नाही. भक्त ब्रिदावली अभिमानाने सांभाळणारा तो कृष्ण आहे. त्यांची विविध रूपे मनाला विलोभनीय वाटतात. हजारो वर्षाच्या जुन्या चालीरीती परंपरा मोडणारा कृष्ण इंद्र पूजा बंद केली व गोवर्धन पूजा सुरू केली. सामान्य जनाच्या पाठीशी उभा राहणारा तो कृष्ण, तरुणांना स्फूर्ती देणारा कृष्ण, वृद्धांना आपला मुलगा वाटणारा कृष्ण, मित्राला जीवलग सखा वाटणारा कृष्ण, लोण्याची चोरी करणारा कृष्ण, यामध्ये सुद्धा त्याचे तत्वज्ञान दिसून येते. दूध, दही, तूप, लोणी सारे मथुरेच्या बाजारात विकल्यावर इथली माणसं काय खाणार? हे गोपाळ धष्टपुष्ट कसे होणार? म्हणून चोरी करणारा तो कृष्ण, कौरव व राक्षसांना मारणारा तो कृष्ण, अंधासूर बकासूर यांना यमसदनी पाठवणारा कृष्ण, कालिया मर्दन करणारा कृष्ण, नात्यातील मामा मावशी आत्या संस्कृती संवर्धनाला विरोध करत नाही तोपर्यंत त्यांनी त्यांना घरात जागा दिली, उठबस केली. मात्र विरोध केल्याबरोबर एकेकाचा नाश करणारा तो कृष्ण, अर्जुनाचा सखा प्रसंगी सारथी होणारा तो कृष्ण, द्रौपदीच्या एका भाजीच्या पानाने तृप्त होणारा भावनेचा भुकेलेला कृष्ण प्रसन्न होऊन हा दुर्वासांच्या सह हजारो शिष्यांना जेवू घालणारा व द्रौपदीला शापातून वाचविणारा कृष्ण, दुर्योधनाच्या राजवाड्यातील पंचपक्वान्न टाळून विदुरा घरच्या कण्या खाणारा तो कृष्ण राजसूय यज्ञामध्ये पत्रावळ्या उचलतो. त्याचे एक स्वतंत्र तत्वज्ञान आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्मापासून ते थेट देहत्यागापर्यंत दुःख पचवीतच आला. हा कृष्ण दुःखाने मात्र होरपळला नाही. प्रत्येक परिस्थितीला धीरोदात्तपणे तोंड देत राहिला. ज्यावेळी गोकुळात जन्माला आला त्यावेळी काय परिस्थिती होती? सर्वत्र अधर्म माजलेला, दुर्जनांची पीडा वाढलेली, अधर्माचा धर्मावर विजय होत होता. तीच परिस्थिती निसर्गामध्ये सुद्धा होती. विजा चमकत होत्या, सारे सुसाट होते, कडकडाट गडगडाट. यमुना तर दुथडी भरून वाहत होती. मुलगा जन्माला आला की त्याला मारायचा कंसाने चंग बांधलेला होता, कारण आता आठवा अवतार जन्माला येणार होता. तो देवकीचा पुत्र आठवा होता. कंसाला ज्याचा सारखा आठव होत होता तो आठवा होता. गवळणीना हवा हवासा वाटणारा तो आठवा, असा तो आठवा होता. अशा या आठव्याला आठवणीने आठवले की तो अचिंत्य परमात्मा सचिंत्य मानवाला अचिंत्य केल्याशिवाय राहणार नाही. असा हा कृष्ण प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्म घेतो. पिता वासुदेव त्याला यमुनेच्या पुरामधून पहिलं पार गोकुळात पोहोचवतात. मात्र दुर्दैवाचे दशावतार संपत नाहीत. पुतना राक्षसीण व इतर राक्षस लहानपणापासूनच त्यांच्यावरती दात खाऊन होते. मात्र प्रत्येकाला हा कृष्ण पुरून उरलेला होता. दुःखरूपी काळे मेघ बघून तो घाबरला नाही, कारण तो गीतेचा उद्गाता होणार होता. या भरतभूतलावरती अनेक नररत्ने जन्माला आली, पण या सर्वांमध्ये कौस्तुभमणी शोभावा असा कृष्णच. त्याच्यावर अनेक दूषणे लावली. हजारो स्त्रियांच्या बरोबर रास क्रीडा करतो, राधेबरोबर प्रेम करतो. रास क्रीडा करताना त्याचे वय केवळ 8 ते 9 वर्षाचे होते. आपल्या 125 वर्षाच्या आयुष्यामध्ये अद्वितीय अशी कारागिरी केवळ कृष्णच करू शकतो. या सर्व गोष्टीसह कृष्णास भगवंत म्हणून जनतेनेच स्वीकारलेले आहे. अगदी हिशोबाने जरी विचार केला तरी राधा व कृष्ण यांचा 11 वर्षाचा सहवास.
अतूट असे प्रेमाचे बंधन. मात्र गोपाळ कृष्ण राधेशी विवाह करू शकले नाहीत. मनाच्या आत आले असते तर सर्व काही करू शकणारा तो कृष्णा शरीर वेगळा व आत्मा वेगळा मानणारा होता. तिथे वासनेचा लवलेशी नव्हता. प्रेमाची अनुभूती शरीराच्या मिलनाने संपते हे त्यांना चूक वाटायचे. प्रेमात काही कमावू नये, प्रेमात व्यवहार नसावा, प्रेमात वासना नसावी, हे दिव्य प्रेम असावे. तो तर प्रेमाचा भुकेलेला, त्याला बाकीच्या कोणत्याच गोष्टीची गरज नसते. नाते संबंधाने वैषयिक ओढ हा विषयच नसतो. कृष्ण लग्न करणार होते, मात्र गर्ग मुनींनी उपदेश केला. तो उपदेश कृष्णांना मानवला, त्यांनी मान्य केला, कारण त्यांना ते गुरुस्थानी मानत होते. गर्ग मुनी म्हणाले, कृष्णा, तुझा जन्म वेगळ्या कारणासाठी आहे. साधूंचे रक्षण करणे, दुष्टांना दंड देणे, या जगात धर्म व शांतता प्रस्थापित करणे, धर्माचे पुनरुज्जीवन करणे यासाठी तुझा अवतार आहे. नंद आणि यशोदा तुझे वडील नाहीत, तर तुझे आई वडील कंसाच्या बंदीशाळेमध्ये आहेत, देवकी आणि वसुदेव. आणि मग दुष्टांना दंड देण्यासाठी त्यांनी हातात सुदर्शन चक्र धरले. राधेची समजूत काढली. राधे, आपली शरीरे दोन आहेत, मात्र आत्मा एक आहे. मी माझ्याच आत्म्याशी कसा विवाह करू? मी तुझा दास आहे, माझ्यासाठी तू प्रेमाची पराकाष्ठा करीत आहेस. राधा तर भगवंताला भगवंत करणारी होती. तिने शांत चित्ताने ऐकून घेतले. राधा म्हणाली, कृष्णा, तुझे नि माझे जन्मोजन्मांतरीचे नाते आहे, प्रेम अमर आहे. मी माझा संसार करेन, तू तुझा संसार कर, मात्र मी तुला विसरणार नाही, तू मला विसरू नकोस. असे अगाध तत्वज्ञान सांगणारी राधा. जो कुणी राधा राधा उच्चार करेल त्याची धारा कृष्ण हृदयाशी जोडेल, यात संशय नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. श्री कृष्णार्पणमस्तु.